नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी शाहूराजे मानसिंगराव डफळे सरकार, जत संस्थान उमराणी जहागीर आणि मोटिवेशनल स्पीकर ट्रेनर. आज चौदा जानेवारी हा पानिपत शौर्य दिवस साजरा करण्यासाठी आम्ही कनेरखेडमध्ये आलेलो आहे. पानिपतचा आणि आमचा डफळे घराण्याचा असा चांगला संबंध आहे की आमचे पूर्वजसुद्धा या पानिपतच्या लढाईत होते. असं मानलं जातं की संपूर्ण महाराष्ट्रातून या पानिपतच्या लढाईला संपूर्ण भारताला वाचवण्यासाठी महाराष्ट्रातला, आजूबाजूच्या प्रदेशमधला प्रत्येक युवक आणि प्रत्येक घरातला व्यक्ती पानिपतच्या लढाईत होता. त्या शौर्याची आठवण ठेवून आज आम्ही पानिपत शौर्य दिवस साजरा करतो. इथून पुढे येणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव आहे एकोणीस फेब्रुवारीला. हा एकोणीस फेब्रुवारी हा दिवस संपूर्ण भारतात शौर्य दिवस किंवा छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यासाठी साजरा केला जातो. संपूर्ण देशात, महाराष्ट्रात या दिवसाचा एक खूप महत्त्व आहे. त्या दिवसाला महाराष्ट्रात तर पब्लिक हॉलिडे घोषित केलेला आहे. मी आज या दिवसाचं औचित्य साधून गोवा सरकारला एक विनंती करतो की गोवा सरकारने सुद्धा आपल्या गोवा भूमीत छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदुत्व टिकवलं, सप्तकोटेश्वर मंदिर पुनर्बांधणी करून हिंदुत्वाची एक मेढ रवली किंवा पोर्तुगीजांपासून ह्या हिंदुत्वाचं रक्षण केलं, त्या शूरवीराच्या मानवंदनासाठी आपण गोवा सरकारने एकोणीस फेब्रुवारीला पब्लिक हॉलिडे सुट्टी देऊन गोव्याचा आणि या देशाचा सन्मान वाढवावा आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं त्या स्वराज्याचा एक भाग म्हणून गोवा होता आणि त्या गोव्याला त्याची ओळख जी आहे ती निर्माण करून देण्यासाठी गोवा सरकारला मी विनंती करतो की एकोणीस फेब्रुवारी हा दिवस आपण सुट्टी जाहीर करून तो दिवस आनंदाने, उत्सवाने त्याचा आपण साजरा करावा, विविध उपक्रम घ्यावेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण गोव्यात का उपक्रम हा साजरा करणार त्याची ओळख आपल्या संपूर्ण गोवावासियांना करून देण्यात यावी हेच विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. धन्यवाद.